शेजारील आणि नातेवाईक तुमच्यावर जळत असतील तर काय करावे? नमस्कार मित्रांनो, जगात आपल्याला साथ देणारे लोक जितके आहेत तितकेच आपल्याला खाली खेचणारेही असतात. कधी शेजारी तर कधी आपलेच रक्ताचे नातेवाईक, जे आपली प्रगती पाहून सुखावले पाहिजे तेच आपल्यावर जळतात. त्यांच्या नजरा, शब्द, वागणं सगळं काही आपण सहन करतो, पण प्रश्न पडतो, हे सगळं सहन करायचं का? आणि केलं तर स्वतःचा आत्मसन्मान जपायचा कसा? हे या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. नंबर एक, तुमच्या यशावर कुणीतरी जळणारच हे स्वीकारा. आपण जेव्हा प्रगती करतो, चांगलं काम करतो, समाजात नाव कमावतो, तेव्हा सर्वांनाच आनंद होत नाही. कारण काही लोकांचा आनंद तुमचं दुःख पाहण्यात असतो. ही कटू पण सत्य गोष्ट आहे. शेजाऱ्याला तुमचं नवीन गाडी घेणं, नोकरी लागणं, मुलांचं चांगलं शिकणं, घरातलं सौख्य हे सारं सहन होत नाही, कारण तो त्याच्या अपयशातच अडकलेला असतो. हे लक्षात ठेवा, तुम्ही जेव्हा प्रकाशात चालता तेव्हा सावल्या नक्की तयार होतात. सावल्यांशी लढायचं नसतं, त्यांना ओलांडून पुढे जायचं असतं. नंबर दोन, नकारात्मक लोकांशी भिडायचं नाही, पण दुर्लक्ष करायचंही नाही. जळणं हे एक प्रकारचा मानसिक रोग आहे. त्यावर एकच उपाय आहे, तुम्ही त्यांच्याशी युद्ध न करता स्वतःचं कार्य चोख पार पाडणं. याचा अर्थ असा नाही की तुम्ही गप्पच राहा. कधी कधी तुमचा आत्मविश्वास सांभाळणं गरजेचं असतं, पण सतत त्यांच्यावर लक्ष केंद्रित केलं तर तुम्ही तुमचं उद्दिष्ट हरवून बसाल. त्यांना दाखवायचं आहे, पण बोलून नाही, कृतीने. त्यांच्या टोमण्यांना उत्तर देऊ नका, पण तुमचं काम असं उत्कृष्ट ठेवा की त्यांना बोलण्यासारखं काहीच उरू नये. नंबर तीन, तुमच्या मनाची कवच घाला, इमोशनल बाउंड्रीज. कधी कधी ते इतके जहाल बोलतात की मनाचा तुकडा होतो. बघा त्यांचं घर किती मोठं झालं, आता मोठेपण दाखवताय, किती नाटकं करता. अशा टोचणाऱ्या वाक्यांनी तुम्ही खचू नका. तुमचं मन सशक्त ठेवा. इमोशनल बाउंड्रीज म्हणजे मी कोणत्या गोष्टींचा विचार करणार आणि कोणत्या गोष्टींकडे दुर्लक्ष करणार हे ठरवणं. प्रत्येक गोष्ट मनावर घेणं म्हणजे स्वतःवर अन्याय करणं. नंबर चार, त्यांच्या शब्दांपेक्षा तुमची कृती मोठी ठेवा. ते बोलतील, यांनी पैशाने गर्व केला, मुलं चांगली झाली पण वागणं बिघडलं, शेजाऱ्यांना नाही विचारलं. पण त्यांचं बोलणं तुमचे भविष्य ठरवत नाही. तुमचं वर्तन, तुमचं काम, तुमचं मन हेच तुमचं आयुष्य घडवतं. कुणी काहीही बोललं तरी शांत राहा, स्मित हास्य करा आणि स्वतःचं काम प्रामाणिकपणे करत राहा. हेच त्यांना सर्वात मोठं उत्तर आहे.
नंबर पाच, विचार करा का ते जळत आहेत. कधी कधी ते खरंच अपयशी आहेत, त्यामुळे तुमचं यश त्यांना खुपतंय. त्यांना वाटतं यांच्यासारखं मीही काहीतरी करू शकलो असतो, म्हणून ते जळतात. कधी कधी त्यांना वाटतं याला यश मिळालं म्हणजे मी कमी पडलो. त्यांची असुरक्षितता त्यांचं वागणं ठरवत असते, म्हणून त्यांच्यावर चिडू नका. ते जळतात कारण तुम्ही प्रगती करताय, म्हणून त्या प्रगतीवर कृतज्ञ राहा. नंबर सहा, ते तुमचं अनुकरण करत असतील हे विसरू नका. ते तुमच्यावर जळतात पण मनात तुमच्याच आयुष्याची आकांक्षा करत असतात. तुमच्यासारखं बोलणं, राहणं, वागणं, समाजात वावरणं हेच त्यांच्या ध्यानी असतं. त्यांच्यावर लोक जळतात, ते फॉलो केलं जातात. म्हणून तुम्ही अशा लोकांसाठी आदर्श बनताय. आणि ही गोष्ट लक्षात ठेवा, आदर्श माणसाला नेहमीच विरोध होतो. सात, कधीही नातं तोडू नका, पण अंतर ठेवा. नातेवाईक असो किंवा शेजारी, खूप जवळ गेलं की मन दुखतं, म्हणून अंतर ठेवा. मनात द्वेष नको, पण जास्त अपेक्षाही नको. ते बदलतील हा भ्रम सोडून द्या. आपल्या माणसांसोबत वागताना समजूतदारपणाचं कवच असलं पाहिजे. प्रेम ठेवा, पण ते तुमचं नुकसान करणार असेल तर तोपर्यंतच त्यांच्याशी संबंध ठेवा. नंबर आठ, तुमचं लक्ष बदलू देऊ नका, फोकस ठेवा. ते जे करतात ते तुमचं लक्ष विचलित करण्यासाठी, कारण त्यांना माहीत आहे एकदा का तुम्ही मनाने खचला की यशाच्या रस्त्यावरून तुम्ही खाली पडाल. ते जळतात कारण तुम्ही पुढे जाताय. तुम्ही चालत राहा, कारण त्यांना मागेच ठेवायचंय. यशाचा मार्ग सोपा नाही, पण त्यांना हरवायचं असेल तर लक्ष विचलित होऊ देऊ नका. नंबर नऊ, शांत बदला सर्वात प्रभावी. म्हणजे बदला घ्यायचा असेल तर शांतपणे घ्या. तो बोलून, भांडून, चिडून घेतला तर तो लहान दिसतो. पण जर तुम्ही एकदम यशस्वी झालात, तुमचं नाव मोठं झालं, समाजात सन्मान मिळाला, तर तो बदला सर्वश्रेष्ठ ठरतो. ज्यांनी तुम्हाला खालच्या नजरेनं पाहिलं तेच एक दिवस तुमचं कौतुक करतील, तुम्हाला आपलं माणूस म्हणतील. पण तेव्हा तुम्ही इतके मोठे असाल की तुम्हाला त्यांनी मान्य करावं असंही वाटणार नाही. नंबर दहा, सकारात्मक राहा. तुमचं यश हीच तुमची ढाल. जळणारे लोक तुमचं मन घडवू शकत नाही, पण तुमचं यश तुमचं मन बळकट करू शकतं. जेव्हा तुम्ही सकारात्मक असता, मनात काहीही राग किंवा द्वेष न ठेवता काम करता, तेव्हा तुमचं व्यक्तिमत्व अजून मोठं होतं. मनात चांगुलपणा, चेहऱ्यावर हास्य आणि कामात प्रामाणिकपणा ही तुमची खरी ओळख व्हावी. नंबर अकरा, त्यांना धन्यवाद द्या, त्यांनीच तुम्हाला घडवलं. हो, अशा लोकांमुळेच तुम्ही अजून जिद्दीने उभे राहता, कारण विरोध हवा असतो तेव्हा उड्डाण जोरदार होतं. ते नसते तर तुम्हाला लढण्याचं कारणही नसतं. ते नसते तर तुम्ही कदाचित एवढं काही केलंच नसतं. ते जळतात म्हणून तुम्ही प्रगल्भ होता. त्यांच्या टोमण्यांमुळे तुम्ही मजबूत होता.
नंबर बारा, यशाची खरी परीक्षा किती सौम्य वागतात. जगात मोठं व्हायचं असेल तर मन मोठं ठेवावं लागतं. कोणी काही बोललं तरी आपण सौम्य राहिलो, संयम ठेवला तर आपण खरंच मोठे झालो असं समजा. त्यांच्या अंगात संयम नाही तो मोठा दिसतो पण मोठा नसतो. शांत राहून चांगुलपणानं समोरच्याशी वागणं हीच यशस्वी माणसाची खरी ओळख. शेजारील किंवा नातेवाईक तुमच्यावर जळत असतील तर लक्षात ठेवा, ते तुमचं यश सहन करू शकत नाही. म्हणजेच तुम्ही काहीतरी खूप मोठं करताय. तुमचं काम, तुमचा संयम आणि तुमचं यश हेच त्यांना सर्वात मोठं उत्तर आहे. त्यांच्याशी वाद नको, पण तुमचं वागणं क्लास दाखवणारं असावं. शांत बदला घ्या, पण तो तुमच्या कृतीतून असावा. ज्या दिवशी ते स्वतःहून तुमचं कौतुक करतील तोच खरा विजय. ते जळतात म्हणून तुम्ही जळू नका, तुम्ही तेजस्वी बना. ज्यांच्यावर लोक जळतात ते काहीतरी करून दाखवतात. जगात तुम्ही काहीतरी चांगलं करताय म्हणूनच कुणीतरी अस्वस्थ आहे, हा यशाचा पहिला पुरावा आहे. तर मित्रांनो, आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. असे सकारात्मक विचार ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.